Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे कार्य कौतुकास्पद. सर्वाइकल कॅन्सर मोफत लसीकरण शिबिरात दोनशे वीस युवतींना लस. इचलकरंजीमध्ये Bangad Maheshwari medical welfare society Bhilwara व महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा यांच्या सौजन्याने तसेच कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, महेश क्लब इचलकरंजी आणि कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने इचलकरंजी सर्वाइकल कॅन्सर गर्भाशय ग्रीवा कर्करोग चे मोफत लसीकरण शिबिर घेण्यात आले. यामध्ये दोनशे वीस युवतींना लस देण्यात आली. या शिबिराप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे मंत्री सत्यनारायण सारडा, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवा संघटना अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, प्रदेश उपाध्यक्ष रामेश्वर लाहोटी, सहमंत्री मनमोहन कासट, माहिती व प्रसारण मंत्री मुकेश खाबानी, राज्य कार्य समिती सदस्य शांतिकिशोर मंत्री, जिल्हा महिला अध्यक्ष पुष्पा काबरा, महेश सेवा समिती सचिव राधामोहन छापरवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी प्रास्ताविक केले. प्रकल्प प्रमुख श्रीकांत मंत्री यांनी प्रकल्पाची विस्तृत माहिती दिली. प्रदेश मंत्री सत्यनारायण सारडा यांनी असे सांगितले की अशा पद्धतीचे शिबिर महाराष्ट्र राज्यामध्ये माहेश्वरी समाजामार्फत प्रथमच होत आहे. आजच्या काळासाठी अशी शिबिरे अत्यंत आवश्यक आणि लाभदायक असल्याचे सांगितले. डॉक्टर मोहिनी धूत व डॉक्टर राहुल चव्हाण यांनी या लसीकरणाच्या लाभाबाबत उपयुक्त माहिती दिली. शिबिर यशस्वी करण्यासाठी महेश क्लबचे अध्यक्ष बनवारीलाल झवर, किशोर मुंदडा, महेश भुतडा, युवा संघटन अध्यक्ष आनंद बांगड, विनय बालदी, मुरली हेडा व कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे व महेश क्लबचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. युवा संघटनेच्या संपूर्ण टीमने सांघिक कार्याचा आदर्शवंत उदाहरण प्रस्तुत केले. शिबिरात महासभेचे माजी अध्यक्ष व बांगड ट्रस्टचे प्रमुख रामपाल सोनी, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे अध्यक्ष मधुसूदन गांधी, जनसंपर्क मंत्री ओमप्रकाश तापडिया, समाजातील ज्येष्ठ चंदनमल मंत्री डॉक्टर श्रीवल्लभ मर्दा, डॉक्टर ललित सोमानी, भिकुलाल मर्दा यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या शिबिरासाठी ऑनलाईन नोंदणी केली होती. त्यामध्ये दोनशे वीस जणांनी नोंदणी केली होती. पुढील लसीकरण शिबिर लवकरच आयोजित केले जाणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा युवा संघटन सचिव कृष्णाकांत भुतडा व जिल्हा सचिव लालचंद गट्टाणी यांनी नियोजनबद्ध पद्धतीने यशस्वीपणे पार पडले. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
सर्वाइकल कैंसर वैक्सीनेशन कैंप जो आज यहाँ पर आयोजित किया है, इस कैंप के लिए खास हमारे के उपाध्यक्ष आदरणीय भाई साहब रामेश्वर जी लाहोटी, सहयोग और मेरे सहयोगी भाई विनीत जी तोशनीवाल, हमारे मार्गदर्शक और मेरे मामा जी आदरणीय डॉक्टर एस पी मर्दा जी, महाराष्ट्र प्रदेश कार्य समिति सदस्य।
जो अपने काम है उस पे यदि अपन कंसंट्रेट करेंगे तो निश्चित ही समाज का अच्छा होगा, भला होगा, ऐसा हमारी मानना है। और हमने इस सत्र में निर्णय लिया पूरे प्रदेश ने कि कोई भी सत्कार न होगा, कोई भी कार्यक्रम हो, मीटिंग हो, सत्कार अवॉइड करके अपने काम पर ध्यान देना है। कि आप सभी को मालूम है, हाल ही में ढालेगांव में उड़ान टू प्रदेश भर की वहां जमा हुई, उड़ान फर्स्ट भी बहुत ताकत के साथ अपन।
कैंसर जब भी पता चलता है, एडवांस स्टेज में पता चलता है, मतलब स्टेज थ्री, क्योंकि इससे पहले इस कैंसर के जो भी सिम्टम्स होते हैं, जो भी लक्षण होते हैं, वो आम तौर पे बहुत कॉमन होता है, पता चलता है। डेली इंडिया में अराउंड दो सौ औरतें इस कैंसर का शिकार होती है।
कंप्लीट लेना है और वैक्सीन लेते समय आप पॉजिटिवली थिंक कीजिए कि एक कंट्री का कम हो रहा है. अगर समझिए कि एक आध फैमिली में एक माँ या एक बहन को कैंसर हो जाता है तो वो पूरा फैमिली डिस्टर्ब हो जाती है. आपके समाज की तरफ से बहुत बहुत बड़ा इनिशिएटिव.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.